श्री स्वामी समर्थ. शुभप्रभात स्वामी भक्त हो. आजचं बारा राशींचं राशी भविष्य काय असणार आहे ते आपण बघूयात. सर्वप्रथम मेष रास. आज तुम्ही एकदम शांततेत राहाल आणि मौजमजा करण्याचा तुमचा मूड बनेल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रवास आनंददायी आणि खूपच फायदेशीर ठरतील. वृषभ, कामाचा ताण आणि घरातील उणीदुणी यामुळं त्रस्त व्हाल. आणखी पैसा कमवण्यासाठी तुमच्या जवळील नाविन्यपूर्ण संकल्पनांचा वापर करा. वेळेचा सदुपयोग करा. यानंतरची रास आहे मिथुन. धनाची देवाणघेवाण आज दिवसभर असेल आणि दिवस मावळण्याची वेळ तुम्ही बचत करण्यात यशस्वी असाल. कामात इतरांचं सहकार्य लाभेल. पुढची रास आहे कर्क. आरोग्य चांगलं असेल. आयुष्याची काळजी घेणं ही आपली गरज आहे. कुटुंबातील कोणी सदस्यांच्या आजारी पडण्यामुळं तुम्हाला आर्थिक चिंता येऊ शकते. यानंतरची राशी आहे सिंह. तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीमध्ये आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक स्नेह मेळाव्याच्या केंद्रस्थानी तुम्ही व्यग्र राहाल. नवीन प्रकल्प हाती घेताना नीट विचार करा. कन्या रास. आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आज या राशीतील काही बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. पुढची रास आहे तूळ. ज्या लोकांनी आपला पैसा सट्टेबाजीमध्ये लावलाय त्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्यातला पैसा आत्ताच काढून घ्या, नसेल तर आज तुमचं नुकसान होणार. तुमच्याकडे खूप काही मिळवण्याची क्षमता आहे, पण संधीचं सोनं करता येत नाही, त्याकडं थोडं लक्ष द्या. वृश्चिक रास. तुमच्या भोवतीच्या लोकांचा पाठिंबा मिळाल्यानं तुम्ही आनंदी व्हाल. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. यानंतरची राशी आहे धनु. अलीकडं घडलेल्या घटनांमुळं तुमचं चित्त विचलित होईल. ध्यानधारणा आणि योगासनं यामुळं तुम्हाला शारीरिक आणि आध्यात्मिक फायदा होईल. मकर रास. आपल्या घनिष्ठ मित्रांबरोबर आज तुम्ही रिकाम्या वेळेचा आनंद घेण्याचा विचार करू शकता. तुमच्या योजना बारगळण्यासाठी कुणीतरी प्रयत्न करतील, त्याकडं लक्ष द्या. यानंतरची राशी आहे कुंभ. अनावश्यक तणाव आणि चिंता यामुळं तुमचा दिवसभराचा आनंद मावळेल, यावर मात करा. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा. आणि शेवटची राशी आहे मीन. उत्तम विनोदबुद्धी ही तुमची मालमत्ता आहे आणि ती वापरून तुम्ही तुमचा आजचा दिवस बरा करू शकता. ज्या लोकांनी उधार घेतला आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीत उधार चुकवावं लागू शकतं. हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.